देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकरांवरती एक वादग्रस्त विधान केलेलं आहे. आंबेडकरांचं नाव घेणं म्हणजे फॅशन झालेले आहे आणि आंबेडकरांचं नाव घेण्याऐवजी जर देवाचं नाव घेतलं तर स्वर्गात जागा मिळेल, असं धक्कादायक विधान जे आहे ते देशाचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी केलेलं आहे. यावर विरोधक आक्रमक झालेले आहेत. संसदेच्या पायऱ्यावरती बाबासाहेबांचा फोटो घेऊन अमित शहा यांच्या त्या वक्तव्याचा निषेध नोंदवला. उद्धव ठाकरे यांनी तर जहरी टीका करताना म्हटलं आहे की भाजपाचा खरा चेहरा जनतेसमोर आलेला आहे. भारतीय जनता पक्ष हा आंबेडकरांना मानत नाही, तो केवळ मनुस्मृती आणि मनुवादी विचारांना प्रोत्साहन देत आलेला आहे. यावरती अमित शहा यांनी आपल्या वक्तव्याचा विपर्यास करून त्याला तोडून मोडून जनतेसमोर आणलेलं आहे, असं वक्तव्य केलेलं आहे. आपण कधीही आंबेडकरांचा अपमान केलेला नाही. भारतीय जनता पक्ष हा आंबेडकरांना मानत आलेला आहे. जे विरोधक आंबेडकरांच्या त्या वक्तव्यावरून वाद घालत आहेत, त्याच काँग्रेसने पहिल्याच निवडणुकीमध्ये आंबेडकरांचा पराभव करण्यासाठी मोठं कारस्थान रचलेलं होतं. अशाच बातम्यांसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.